सो हे एक आर्टिफिशियल प्लांट दिसायला खूप सुंदर दिसतं आणि मेशोवर मला हे कमी किमतीत खूप सुंदर मिळालेलं आहे. हे एकदम छान बसेल. कलर पण खूप छान आहे, मल्टी कलर मध्ये होती. पनीर मस्त सेट झालाय.
Mutton pen.
काय?
Mutton pig.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. नानू पण करते ना? नानू हाय कर.
Hi.
Good morning.
Good morning.
आमची आंघोळ झाली
Mariano
आणि मम्माची
Ali.
झाली आणि तुमची?
Ali.
विचार, तुमची झाली का?
तुमची झाली का?
तुमची आंघोळ झाली का?
टोपी झाली का?
अरे वा, आता कॉमेंट करून सांगा.
तुम्ही
<laughs> बर, एक किशी हा याच्यात नाही करू शकत ना आपण, अशी कर. नानूने सगळ्यांना किशी दिली. Okay, Happy?
Okay. Happy.
Okay, आणि त्यांना म्हणा thank you so much
Thank you so much.
<laughs> for all your love, love you.
Eh? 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 No. Apple.
<laughs> So हे ना तुम्ही सगळे इतके छान छान comments करता नानूसाठी.
Mama, Mama, boy.
बोलू मी? हां, please give me two minutes, okay?
Oh.
हां, सो तुम्ही सगळे इतके छान छान comments करता नानूसाठी
Mama, Mama, Mama. Mama, Mama.
आणि म्हणून हे नानूकडून thank you होतं.
Mama, Mama.
Please. आणि आता बेसिक गोष्टी आवरल्या आहेत सकाळच्या. अनायाला थोडीशी टीव्ही लावून दिली कारण मला थोडंसं तिच्यासाठी जेवण बनवायचं आहे. माझा उपवास आहे आणि रोशनला काहीतरी बाहेरचं खायची इच्छा होती, सो तो बाहेर गेलाय. प्लस त्याचा त्याला हेअर स्पा वगैरे करून यायचा आहे, तर तो गेला. आम्ही घरातलं मस्त बेसिक छान स्वच्छता करून घेतली. त्यानंतर आपलं आंघोळ वगैरे केली, आम्ही दोघी फ्रेश झालो. आता तिच्यासाठी खायला मी बनवत आहे काकडीचे थालीपीठ आणि तिला थोडीशी टीव्ही लावून देते. आता टीव्ही आहे त्याच्यामुळे माझं काम एकदम सोपं झालं आहे, पण जेव्हा माझं काम आहे तेव्हाच मी तिला टीव्ही लावते. म्हणजे दिवसातनं हार्डली तिला एक तास मोठा मोठी टीव्ही बघायला मिळतो, पण त्याच्यातलाही टाइम आम्ही कमीच करायचा प्रयत्न करतो की तिला जास्ती टीव्ही नको. पण शांततेत ती बघत बसते थोडा वेळ आणि the fact is ती स्वतः बोर होते एक पंधरा वीस मिनिटानंतर. सो मला जे काही काम करायचं असेल ते मला पंधरा मिनिटात आवरावं लागतं. सो फटाफट तिच्यासाठी थालीपीठ बनवते, तिला खाऊ घालते आणि त्यानंतर आज ना तुम्ही सांगितलेल्या ज्या सगळ्या गोष्टी होत्या माझ्या किचनसाठी त्यातल्या सगळ्या ऑलमोस्ट आलेल्या आहे. एक दोन गोष्टी बाकी आहे, पण आता माझ्यात पेशन्स उरले नाही आणि ते सामान तसंच ठेवून मला बरं वाटत नाही आहे. म्हटलं आज ते छान किचन अरेंज करूया. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझं थोडंसं किचनचं नवीन रूप बघायला मिळेल आणि ते कसं वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर ते आहे, बाकी दिवसभरात जे काही गोष्टी होतात ते तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नानू दाखव तुम्हाला मी एक मिनिटं.
Nanu, Nanu say hi. Nanu enjoying T V? Yes, really? Nanu काय बघताय? हे असं काहीसं बघत असतो आम्ही टीव्हीवर. थोडंसं पीस मी आता अनायाला काकडी खायला सुद्धा देणार आहे. अनायाचं थालीपीठ होत आहे आणि माझ्यासाठी इथे मी शेंगा उकळून घेतल्या आहेत मस्त. हो देते देते, तिला काकडी पाहिजे. काकडी मी फेकली बेटू, ती एक तुकडा गेला. So sorry. Paratha ready झाला. ओके.
आणि इकडे अनायासाठी मस्त असं काकडीचं थालीपीठ रेडी केलं, तिला ते खायला दिलं. तेवढ्या वेळात इकडे मी पनीर बनवत होते. तर होममेड पनीर मी असं काहीसं बनवते, तर म्हटलं तुमच्याशी सुद्धा रेसिपी शेअर करते. तर एका वाटीमध्ये पाणी घेतलं आणि तेवढंच विनेगर घेतलेलं आहे. दूध इथे तापवून घेतलं होतं, म्हणजे एक उकळी येते तेवढं दूध तापवलं आणि लगेच गॅस बंद केली. गॅस बंद करून त्यामध्ये हे विनेगरचं आणि पाण्याचं मिश्रण हळूहळू टाकलं आणि ते फिरवून घेतलं. एक पाच मिनटामध्ये दूध छान फाटून जातं. तर असं हिरवं पाणी वर आलं म्हणजे समजायचं की दूध फाटण्याची प्रोसेस चाललेली आहे. फक्त दोन ते तीन मिनटं त्याला तसंच राहू द्यायचं, म्हणजे सगळी प्रोसेस कंप्लीट होते. आणि लगेच ते एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं. जर आपण जास्ती वेळ केला हे गाळायला तर मग तर पनीर चिवी होतं, म्हणून पटापट हे प्रोसेस करायची. त्यानंतर तिकडे चाळणीत हे पनीर गाळून घेतलं आणि माझ्याकडे हे पनीर मेकर आहे, यामध्ये मी पनीर बनवते. प्रॉपर असं जसं बाहेर मिळतं ना तसंच पनीर बनवून सेट होतं याच्यामध्ये. सो याच्यामध्ये ते गाळलेलं पनीर मी ॲड केलं आणि त्याच्यावर असं झाकून ठेवलं आणि त्यावर एक काहीतरी भारी वस्तू ठेवायची, म्हणजे ते असलेलं सगळं पाणी निघून जातं. आणि तुम्ही सेटिंग बघू शकता मी कशी केली आहे. खाली एक प्लेट ठेवली आहे, त्याच्यावर जाळी ठेवली आहे आणि त्याच्यावर हे पनीर मेकर ठेवलं आहे, म्हणजे सगळं पाणी खाली निघून जातं आणि एक ते दीड तासामध्ये मस्त आपलं पनीर बनवून रेडी होतं. तेवढ्या वेळात बघितलं तर अनाया इकडे खेळ करत का होईना पण आपलं आपलं मस्त खात होती आणि हे बघून मला खरंच खूप आनंद झाला की चला टी व्हीचा काहीतरी फायदा झाला, बघत बघत ती जेवण पण करते आहे आपल्या हाताने.
And finally Anaya plus T V सोबत माझ्या बऱ्याच गोष्टी आवरल्या आहे. Wow, thanks to T V की माझं काम खूप सोपं झालं असं मला वाटतंय. कारण अनायासोबत शूट करणे, कुक करणे, तिला खाऊ घालणे या सगळ्या गोष्टी खरंच खूप डिफिकल्ट होत होत्या मला. आणि आता ते इतकं सोपं झालं ना, तुम्हाला सांगते. व्लॉग सुरू केला, तिने बडबड केली, लगेच टी व्ही लावून दिली आणि हार्डली काय अर्ध्या तासात मी सगळं आवड आवरलं. म्हणजे जी जर ती बसली ना, ज्या कामाला मला एक दीड तास लागतात तिच्यासोबत करायला, ते काम मी अर्ध्या तासात आवरलेलं आहे. तर तिला बसवलं टी व्ही बघत, पटापट काकडीचं एक थालीपीठ लावलं, सोबत तिकडे पनीरसुद्धा बनवून घेतलं. थालीपीठ थंड झालं, तिला खायला दिलं. तिला भूक छान लागलेली होती कारण नाश्ता करून आम्हाला बराच वेळ झाला होता आणि ब्रेकफास्टमध्ये फक्त एक बनाना घेतला होता आणि थोडीशी दुधातली साय मी तिला दिली होती, त्यामुळे तिला भूक पण लागली होती. आणि अशा वेळी आम्ही कुठलेही टँट्रम्स न करता एकदम आरामात खातो.
तिला मला माहिती नव्हतं ती हाताने खाईल की नाही, पण तिने बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट पराठा फिनिश केला, थोडासा खेळसुद्धा केला, बट that's fine. T व्हीमुळे तिने बसून आरामात खाल्लं, मेस पण झाली नाही आणि मी माझं सगळं कामसुद्धा आवरू शकले. पण मी अजूनपर्यंत काहीच खाल्लं नाही आणि आता दीड पावणे दोन वाजतायत. शेंगा मी उकळून ठेवल्या माझ्यासाठी, त्या खाते उभ्या उभ्या. पण आता ती झोपली आहे, तिला खाऊन पिऊन छान मस्त फ्रेश करून दिलं आणि झोपवून सुद्धा दिलं. तेवढ्यात रोशनही आलेला आहे. त्याचं स्पा करण्याचं काम काही झालेलं नाही आहे, कारण तिथे खूप जास्ती वेटिंग होती आणि घरात त्याला मा त्याची एक बुक त्यांनी लगेच ऑर्डर केली आहे एवढ्यात, तर ती ती बुक तो वाचतो आहे सध्या, म्हणून त्याला अनाया झोपल्यावर शांततेचा जो वेळ असतो ना त्याच्यात तो ती बुक वाचतो आणि म्हणून तो घरी आला आहे. पण आता मी तुम्हाला दाखवते महत्त्वाचं की मी ऑनलाईन काय काय गोष्टी ऑर्डर केल्या माझ्या किचनसाठी आणि ते आता आपण सजवूया. सगळ्या गोष्टी मी मेशोवरनं ऑर्डर केलेल्या आहे, तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची लिंक जर हवी असेल तर मला खाली कमेंट करा. तर सगळ्यात पहिले मी खूप खूप सारे शोधले की माझी जी वॉल आहे एंट्रीच्या नंतरच तुम्हाला दाखवते, तिथे काय सूट करेल काय सूट करेल. मी खूप काही शोधलं, एक याच्या व्यतिरिक्त दुसरं मागवलं पण होतं पण ते पण सूट करत नव्हतं. दोन गोष्टी मागवल्या, त्यातलं हे सगळ्यात सिम्पल होतं, इझिली कुठेही मिळून जातं, मेशोवर तर खूप स्वस्त होतं. सगळ्या गोष्टी दोनशे तीनशेच्या बजेटमध्ये आहे, फार अशा महाग नाही आहे आणि क्वालिटी पण ओके ओके आहे, म्हणजे ठेवू शकतो, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. सो असे तीन हे होते, असे तीन हँगिंग आपण लावू शकतो. तर हा एक सगळ्यात मोठा साईज आहे, याच्यापेक्षा एक थोडासा छोटा आणि याच्यापेक्षा परत एक छोटा, असे तीन वन टू थ्री असे लावू शकतो. पण मला तिथे तीनची गरज पडणार नाही आहे किंवा तीन लावलं तर खूप हॉचपॉच होईल असं मला वाटलं. सो मी दोन लावलेले आहेत, ऑलरेडी लावून घेतले आहेत मी. आणि याचा ब्लॅक कलर नाही आहे, थोडासा ब्राउनिश येतो मला वाटतं, एकदम डार्क ब्राऊन कलर येतो. पण याच्यामध्ये दोन तीन दोन तीन कलरसुद्धा अवेलेबल होते, पण मला हा सूट होईल असं वाटलं माझ्या घरात, तर मी हा एक मागवला. आणि काल ते टी व्ही इन्स्टॉल करायला दादा आले होते, त्यांच्याकडनंच आम्ही ड्रिल पण करून घेतला, एकात दोन काम करून घेतले आणि ते लावून घेतले आहे, पण ते आता सजवायचं बाकी राहिलेलं आहे. दुसरी गोष्ट ही मी मागवलेली आहे. सो हे एक आर्टिफिशियल प्लांट दिसायला खूप सुंदर दिसतं असं हँगिंग. मी बरेचदा बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघते आणि माझी खूप इच्छा होती की ठेवावं ठेवावं, पण कुठे ठेवावं आणि कसं हे आजपर्यंत कळलंच नाही आणि कधी मनावर घेतलंच नाही की चला आपण आपलं किचन डेकोरेट करू किंवा घर डेकोरेट करू. पण आज मनावर घेऊन मग ह्या गोष्टी मागवल्या. तर हे खूप सुंदर असं आर्टिफिशियल एक प्लांट आलेला आहे, तर हे पण मी तिथे ठेवणार आहे. कसं ठेवते तुम्हाला दाखवतेच पुढे. मी माझ्या मायक्रोवेव्हसाठी कव्हर मागवलेला आहे. बरेच दिवसांचं ते मागवायचं होतं कारण ते असं दिसायला काही छान दिसत नाही. तर मी जेव्हा किचन टूर केला तुम्हाला सांगितलं सुद्धा होतं की मला एक कव्हर मागवायचं आहे आणि मेशोवर मला हे कमी किमतीत खूप सुंदर मिळालेलं आहे. थोडंसं वाईट आहे, मेंटेनन्स आहे जरा, पण दिसायला खरंच खूप सुंदर होतं म्हणून मग मी हे मागवलं. अशी काहीशी डिझाईन आहे, उलटा आहे जरा.
तर आता हे टाकल्यावर कसं दिसते बघू आपण. त्यानंतर हे जे आहे ते मी जे माझ्या बरण्या वगैरेंच्या खाली मी पेपर टाकले आहे ना, तर ते त्याच्यासाठी तुम्हाला म्हटलं तर मला काहीतरी सुचवा. तर हे किचनसाठी बरण्यांच्या खाली टाकायला पेपरच्या ऐवजी एकदम मस्त आहे. तर हे पण मीशोवरनंच ऑर्डर केलं आहे. तर बघू याची क्वालिटी वगैरे कशी आली आहे. वाव, हे तर छान आहे, म्हणजे घसरणारं पण नाही आहे, एकदम छान बसेल. अशा डिझाईनचं मी मागवलेलं आहे. बरेच डिझाईन्स होते, प्लेन पण होतं मला वाटतं, पण मला हे छान वाटलं एक. सो हे कट करून बरोबर त्याच्या मापाचं हे लावायचं आहे. मी एक गोष्ट दाखवायची विसरली, ती म्हणजे ही क्लॉक. ही क्लॉक मला खूप क्यूट वाटली, छोटीशी, आणि असा कलर पण खूप छान आहे, मल्टी कलरमध्ये होती आणि ती लगेच मी ऑर्डर केली आणि तिथे ती खरंच खूप सुंदर दिसणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही छोटीशी क्यूट वॉच नक्की सांगा. तर आता सेट करूया. सो सगळ्यात पहिले आपण सुरुवात करू माझ्या मायक्रोवेव्हपासून. तर ते कवर जे आहे ते मी मायक्रोवेव्हवर ठेवते. आणि तुम्ही या बरणीचा उपयोग करायला मला सांगितलं होतं, ते म्हणजे याच्यामध्ये मनी प्लांट लाव. तर आता माझ्याकडे ॲक्च्युली खूप मोठा मनी प्लांट नाही आहे, पण जे आहे ते ठेवून बघते कसं दिसते. छान नाही दिसत असेल तर मी एक दुसरा एखादा छान घेऊन येईल, पण सध्यासाठी आपण ते सजवूया. आणि कवर ठेवल्यावर माझं मायक्रोवेव्ह असं काहीसं दिसत आहे. कवर तर खूपच सुंदर दिसतंय आणि या बरणीमध्ये मी मनी प्लांट ठेवला, पण आता माझ्याकडे मोठा मनी प्लांट नाही आहे, तर पण सध्या तरी आता मी हाच ठेवते. आणि हे माझं परमनंट इथलं. सो इथे आम्ही हे दोन लावून घेतले आहेत. हे सगळ्यात छोटं होतं आणि हे जरासं मोठं होतं थोडंसं, आणि सगळ्यात मोठं काही मी लावलेलं नाही आहे, कारण मग इथे खूप हॉजपॉज झाली असती तीन तीन गोष्टींची. तर आता याच्यावर मी वॉच आणि मनी ते आपलं आर्टिफिशियल प्लांट ठेवणार आहे.
पनीर मस्त सेट झालंय.
सगळं किचन सेट करून झालं. त्यानंतर म्हटलं पनीरसुद्धा बघून घेऊ, कारण याला सेट करायला ठेवून एक दीड तास ऑलरेडी झाला होता. पनीर बाहेर काढलं, छोटे छोटे पीसेस करून घेतले. बघा एकदम सॉफ्ट आणि फ्लफी असे मस्त पीसेस झाले आहे. हे पनीर अगदी फ्रेश आहे आणि तुम्ही ऐकलं असेल बाहेर आजकाल पनीर चांगलं मिळत नाही, तर हे घरातलं पनीर कधीही बेस्ट आहे. त्यानंतर माझं पनीर इकडे बनवून झालंच होतं, तेवढ्यात रोशन आपलं हेअर ऑइलिंग करत होता.
संडे म्हटलं म्हणजे रोशनचा स्पा आता झाला नाही, पण आता बिचारा हेअर ऑइल लावतोय.
नसल्यापेक्षा काहीतरी, काय काहीच नाही केल्यापेक्षा काहीतरी बरं.
आणि मी घरात असलेल्या सगळ्या दुधाचं पनीर बनवून घेतलं होतं, म्हणून रोशन बाहेरून घरी येत होता तेव्हा त्याला सांगितलं की दूध घेऊन ये. तर मी इथे ना दीड लिटर दूध आणत असते, म्हणजे दुधातली भरपूर साय एका वेळी निघून जाते मस्त, आणि म्हणून मग त्याचं तूप बनवायला मला बरं पडतं. तुम्ही बघितलं असेल मी बरेचदा तुमच्याशी तुपाचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि हे तापवल्यावर थोडंसं थंड होऊ देते, त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवते आणि एक पाच सहा तासामध्ये त्याला इतकी मस्त साय येते ना. त्यानंतर मग ताकही घेतलं, कारण उपवास होता आणि फार काय असं खाल्लंच नव्हतं मी, एखादा बनाना खाल्ला असेल हार्डली. तर म्हटलं चला थोडंसं ताक पण पिऊ, म्हणजे थोडंसं पोटाला सहारा होतो. सो इकडे मस्त ताक एन्जॉय करत होती, तेवढ्यात अनाया उठली तर तिलाही मस्त इकडे ताक आणून दिलं. ती खूप मज्जेत आणि आवडीने पिते.
हळूहळू. नानू ग्लास जरा सोडशील का बेटा? सोडशील ग्लास? नाही. बरं तू काय पिताय एकदा सांगून दे मला, काय पिताय?
Ganga Ganga
हा
थंडा.
थंडा बटर मिल्क.
Mutton pin mutton pig
काय बतल पीक.
Tiga.
हो, बघू आपण कोणतं छान दिसते मग ते ठेवू.
वाव किती छान दिसतंय ग नानू.
हो ना? Thank you mamma.
Thank you, Mama.
बरं थंडी आहे का ग बाहेर?
हो हो, असं वाटतंय मला. हो ना नानू?
मला आता वाटते मला
हा, कारण बाहेर पाऊस येत आहे.
पाऊस येते मला.
मम्माला कळत नाही का ग नानू?
ए छान दिसतंय ग, येल्लो सूट झालं त्याच्यावर.
वा, हा तेच म्हणत होतो मी, हो ना.
की जॅकेट घालायचंय? नाही जॅकेट फुगा फुगा होईल खूप.
हा, बघू ना थांब तुला.
तू नानू भूत चालली, बेबी बघायला चालली, बेबी बघायला कुठे कुठे Baby बघायला.
Maybe Malaya. Baba.
बाबाला लवकर या म्हणा, लव
Baba. Baba.
लवकर या ना.
Me.
नाही नाही तू शूज नाही घातले, तुझे शूज गाडीत आहे.
Oh.
वेट बेटू, तुझे शूज कुठे आहे?
Hmm.
शूज कुठे आहे तुझे?
Hmm.
आणि तू तुझं स्वेटर कसं आहे ग?
Hmm.
छान आहे.
Tony Baba
कोणत्या कलरचा आहे? ग्रीन नाही ना ग, कोणत्या कलरचा आहे स्वेटर? कोणत्या आहे? येलो. येलो.
La.
आणि आम्ही आता चाललोय मॉलमध्ये, थोडीशी शॉपिंग करायची आहे मला, बेसिक काही गोष्टी घ्यायच्या आहेत त्या घेऊन घेतो. आणि त्यानंतर आम्ही चाललोय बेबी बघायला. आमच्या नेबर्सला मुलगी झाली आहे, तिकडे चाललोय हॉस्पिटलमध्ये. काय ग?
काय नानू,
Baba, baba.
हा, बाबाला काय म्हणायचं?
काय बेटा,
Hi.
हाय करू हाय. तू काय म्हणत होती बाबाला, काय आण म्हणत होती?
Shoes.
कुठे आहे तुझे शूज? कुठे आहे तुझे शूज?
का बरं, काय झालं?
अब यार.
कोण आहे ग नानू? कोण आहे?
कुठे चाललोय?
आणि हे काय आहे? हे काय आहे नानू? काय आहे? फाउंटेन. परत एकदा म्हण,
जोरात सांग, जोरात, मग मला ऐकायला नाही गेलं. नानू काय हे?
जोरात सांग काय आहे. ओ my God, हे किती पाय नानू कशी दिसते? छान आहे. मॉलमधनं थोडीशी शॉपिंग करून निघालो. फार अशी काही करायची नव्हती म्हणून पटापट आवरलं. त्यानंतर म्हटलं संध्याकाळची वेळ झाली आहे, मस्त चहा पिऊ. आणि आम्ही आजकाल ना एक एक जण चहा पित असतो, कारण अनाया फार दंगा घालत असते आणि तिची भरपूर रडरड पण चालली होती ऑलरेडी.
हो मग सोनी भाभी.
सोनी बाबी नाही.
म्वा.
अरे.
म्वा. अंकित बर म्वा.
मुम्मा कर का नानूला, मुम्मा कर रोशन.
अम्मा नाही.
बर बर सोनी भाभी. ओ मा सोनी भाभी. बर बर पिल्लू. बर बर सोनी भाभी. हा
शनी बाबी म्हणायचं का?
ओ मा सोनी भाभी. बर बर मा सोनी भाभी. हो मा सोनी भाभी. बर बर.
कोणाला ग नानू, कोणाला?
कुठून जायचं का?
सो आता जस्ट घरी आलो आहे, अजून फ्रेश व्हायची आहे, पण केस पहिले मी आवरत असते. ते केस जर माझ्या असे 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 असले ना ते मला काही सुचत नाही. तुम्ही बघितलं असेल घरात माझे मोस्टली केस बांधलेले असतात. ॲटलिस्ट व्हिडिओच्या वेळी तरी मी थोडेसे ठेवते क्लचर वगैरे लावून, पण एरवी माझे केस असेच बांधलेले असतात. सो संध्याकाळच्या वेळी बाहेर निघालो, थोडंसं मॉलमध्ये काम होतं, ते शॉपिंग केली. त्यानंतर मग आम्ही गेलो होतो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये बाळाला बघितलं आणि त्यानंतर खूप जोराची भूक लागली होती. आज पनीरचा प्लॅन होता, संध्याकाळी पनीर बनवू असं ठरवलं होतं. मस्त होममेड पनीर बनवून ठेवलं मी फ्रेश. पण माझ्याकडनं भूक कंट्रोल होत नव्हती, कारण मी सकाळपासून काय फक्त ताक आणि बनाना एवढंच खाल्लं होतं. सो माझं झालं की आत्ता मला जेवायचं आणि रोशन म्हटलं की घरी जाऊ बनवू, याला भरपूर वेळ लागेल आणि भाजीचं पण घ्यायचं होतं. पण काही गोष्टी झाल्या, काही झाल्याच नाही आता शेवटी. सो मग आम्ही जेवण करून घेतलं. आता अनायाचं जेवण व्हायचं आहे, तर तिला मी आता काहीतरी बनवते क्विक, पण त्याआधी म्हटलं व्हिडिओचा एंड करू. आणि भाजीचं घ्यायसाठी मी जात होते, खालीच बाजार असतो, पण खूप पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे मग ते घेऊन येणं आणि अनायाच्या जेवणाची पण वेळ झाली होती. म्हटलं ते फालतू अजून पंधरा वीस मिनिटांनी डिले होईल, त्यापेक्षा जाऊ दे, आपण काहीतरी ऑनलाईन मागवू किंवा मग नंतर बुधवारी बाजार लागतो तेव्हा बघू. पण सध्या तरी एवढं काही लोड नाही, भाजीचं नाही घेतलं तरी, कारण माझाच एक टाईम उपवासच असतो आणि बाकी दुसऱ्या गोष्टी आहेच घरातले कडधान्य वगैरे पण बनवता येतात, आणि म्हणून भाजीचं काही लोड घेतलं नाही मी आता. पाहिजे तेवढं छोटं मोठं ऑनलाईन मागवून घेईल. आणि आत्ता घरी आलेलो आहे. मला अजून एका ठिकाणी जायचं होतं, ते म्हणजे गरबा बघायला. गरबा बघायला नाही, पण माझी एक फॉलोअर आहे, तिचं बरेच दिवसांपासून मला मेसेज येतो की त्यांचा कॅफे आहे जवळपास, तो व्हिजिट करा, किंवा मग आता त्यांनी कुठेतरी स्टॉल लावला होता, तर तो आधी जवळच होता, तर आमचं ठरलं होतं की जायचं, पण आता तो स्टॉल बरेच लांब होता आणि मग अनायाच्या जेवणाची वेळ पण झाली होती, प्लस खूप गर्दी आहे रस्त्याने आता सध्या, म्हणजे कुठे जायचं म्हटलं म्हणजे जायलाच अर्धा पाऊण तास लागतो आहे. इथे जवळ होतं तर मी गेली असती नक्कीच, पण मग ते प्लॅन पण कॅन्सल केला आणि डिरेक्टली घरी आलो आहे. आता जास्ती वेळ झालेला नाही आहे, नऊ वगैरे वाजले असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज इंडिया पाकिस्तानची मॅच आहे, तर ती आता आरामात आम्ही बघणार आहे बसून. पहिले तर अनायाला खाऊ घालते, मी फ्रेश होते आणि त्यानंतर तिला झोपवून देते, मग आम्ही दोघं मस्त मॅच एन्जॉय करतो. सो आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच एका छानशा व्लॉगसोबत आपण परत भेटू. तोपर्यंत बाय बाय.